नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला मारेगाव येथे राज्य कमिटीच्या सूचनेनुसार जिल्हा कौन्सिलची विस्तारित बैठक घेण्यात आली होती. त्या बैठकीमध्ये ठरल्यानुसार जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याच्या शाखा आणि प्रत्येक तालुक्यामधील शाखा सचिवांची निवड हा विषय प्रामुख्याने ठरविण्यात आला होता. त्यानुसार आज दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीसला रामदेव बाबा मंदिर, गडदी बाबा रोड, दिग्रस येथे त्रैवार्षिक तालुका अधिवेशनाचे आयोजन कॉम्रेड पी जी गावंडे यांच्या निरीक्षणात तर कॉम्रेड रामचंद्र गजभार यांच्या अध्यक्षतेत सदर अधिवेशन संपन्न झाले. गेल्या तीन वर्षातील दिग्रस तालुक्यातील भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि जनसंघटनांचं आंदोलन, विधानसभा निवडणूक, लोकसभा निवडणूक या संदर्भामध्ये तीन वर्षाचा लेखाजोखा संघटनात्मक आणि राजकीय अहवाल कॉम्रेड किशोर कदम यांनी सादर केला. एकूण सध्याची परिस्थिती पाहू जाता सध्या महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये जे सरकार निर्माण झालं तेही देशविरोधी, राज्यविरोधी आणि जनविरोधी असल्यामुळे केंद्र सरकार तर गेल्या दहा वर्षापासून जनता विरोधी आहेच. चौवेचाळीस कायद्याचं आठ कायद्यामध्ये रूपांतर करून, चार कायद्यामध्ये रूपांतर करून जे या देशामध्ये एकूण कामगारांच्या संदर्भात जे वातावरण निर्माण झालेलं आहे, शेतकऱ्यांच्या समस्या असो, असंघटित कामगारांच्या समस्या असो, महिलांच्या समस्या असो, एकूण ही लोकशाही न राहता ती ठोकशाही झालेली आहे. म्हणून व्यक्तिवाद हा वाढतो आहे. या संदर्भामध्ये अशा गंभीर परिस्थितीमध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्ष सातत्याने आपले शंभर वर्ष साजरे करतो आहे. त्या पर्वावर त्या पर्वावर सातत्याने दिग्रस तालुका ज्या पद्धतीने कामकाज करते आहे, आज आज खमेठोक जे दहा कॉम्रेड आपल्याला पाहायला मिळते आणि त्याचं एक अभिनंदनच जिल्हा केंद्र आणि राज्य केंद्र करते आहे. म्हणून जिल्ह्याचा निरीक्षक म्हणून, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा सहसचिव म्हणून दिग्रस तालुक्यातील कॉम्रेड्सचं अभिवादन करतो आणि असाच कामकाजाचा लेखाजोखा त्यांनी सातत्याने येत्या काळामध्ये राबवावा, शाखा मजबूत कराव्या आणि येत्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आणि नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने भारतीय कम्युनिस्ट पक्ष शंभर वर्ष साजरे करत असताना यावेळेस ताकदीनिशी कामकाज करावं. एकूण बावीस सभासद जिल्हा केंद्राला त्यांनी यावर्षीची तालुका नोंदणी केलेली आहे. उर्वरित फॉर्म ते देतीलच. बावीसशे रुपये, चाळीस रुपये सभासद शुल्क आणि साठ रुपये लेवी याप्रमाणे जिल्हा केंद्राकडे त्यांनी सादर केली. पुनश्च एकदा नव्याने पुन्हा तालुका सचिव म्हणून कॉम्रेड किशोर कदम यांची सर्वानुमते निवड करण्यात येऊन दोन सहसचिव नव्याने जिल्हा तालुक्याचे निवडण्यात आले. एकूण नऊ लोकांची कमिटी गठीत करण्यात येऊन जिल्हा केंद्राकडे त्यांनी ते सुपूर्द केली. येत्या मे महिन्यामध्ये नाशिक येथे होऊ घातलेलं राज्य अधिवेशन, त्या अधिवेशनामध्ये दिग्रस तालुक्यांचं प्रतिनिधित्व मोठ्या प्रमाणामध्ये असायला पाहिजे. येत्या मार्चच्या शेवटच्या आठवड्यात किंवा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये जिल्हा अधिवेशन मारेगाव, वणी किंवा यवतमाळ येथे ठरेल. त्या अधिवेशनालाही मोठ्या प्रमाणामध्ये दिग्रस तालुक्यातील प्रतिनिधी उपस्थित राहतील. एवढंच आजच्या या अधिवेशनाच्या निमित्ताने निरीक्षक म्हणून मी पुनश्च एकदा दिग्रस तालुक्याचं आभार मानतो आणि माझं लांबलेलं थांबवितो. लाल सलाम.
मित्र, हा कार्यक्रम अधिवेशनाचा, भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या अधिवेशनाचा कार्यक्रम इथं संपन्न झाला असं मी जाहीर करतो. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavatmal, Maharashtra, India. चालू चालू झाला एवढा पहा बरोबर.
एक वीडियो भी लो, एक फोटो भी लो.
ऐसा आड़ा लू क्या ऐसा?
सब आने होना पूरे.
वो चालू कैसा करने? चालू होगा कि?
चालू झालं ना, चालू आहे ना ते आता.
एक फोटो घ्या, एक व्हिडिओ घ्या.
कॉम्रेड संजय भालेराव यवतमाळ, बेलुऱ्याचे सुखदेव इंगळे, हरिभाऊ सुखदेव इंगळे, देवरवाड्याचे मिस मोहम्मद मिस्किन मोहम्मद गुलाब, लाखचे संजय सीताराम गावंडे, कोलुऱ्याचे हरिभाऊ अशोक विष्णू पारधी, कॉम्रेड किशोर कदम, यवतमाळवरून कॉम्रेड संजय भालेराव हा आपल्या अधिवेशनाला या ठिकाणी आले होते. नुकताच कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. मोहम्मद जाफर भाई शहर सचिव नेमणूक करण्यात आली. कॉम्रेड किशोर कदम यांची तालुका सचिव पुन्हा निवडणूक करण्या निवड करण्यात आली आणि अकरा नऊ लोकांची बावडी करण्यात आली. कम्युनिस्ट पक्षाची शाखा स्थापन झाली, तालुका कमिटी गठीत झाली आणि त्या त्याच्यामध्ये संजय भालेराव यांनी योग्य मार्गदर्शन केलं. धन्यवाद.